शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक 5 लिमडावाडी परिसरातील मुसाभाई पालावाला यांच्या घरापासून ते जयंतीभाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या कामाचा शुभारंभ आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या शुभहस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष आरिफ पालावाला, काँग्रेस शहराध्यक्ष सोहेल बलेसरिया, ज्येष्ठ नागरिक फकीर अग्रवाल, शंकर दर्जी, माजी नगरसेवक अजय पाटील, चंद्रकांत नगराडे, जयंतीभाई अग्रवाल, हरीश अग्रवाल, हरीश दर्जी, विजय सेन, माजी नगरसेविका मंगला सेन, मंजू अग्रवाल, मोनिका अग्रवाल, राखीबेन दर्जी, बन्सीलाल चौधरी, गोपी सेन, विकी सेन, राजू दर्जी, चंदू गोहिल, अनिल अग्रवाल, लाला चव्हाण, तिवारी, कैलास तिवारी, धर्मेश तिवारी, मनोहर चौधरी, अंकित सेन, संजय सेन, शैलेश सेन, स्वप्नील सेन, अक्षित अग्रवाल, अंकुर अग्रवाल, सुभाष कुंभार, मामा शिंदे, पवन शर्मा, मुन्नाभाई सेन आदी मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार विजयभाई सेन व माजी नगरसेविका मंगला सेन यांनी केला. हा रस्ता जिल्हा नियोजन अंतर्गत नगर उदान योजनेतून मंजूर झाला असून एकूण अंदाजे 21 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. रस्ता संपूर्ण काँक्रिटीकरणासह बाजूला गटार लाईनही करण्यात येणार आहे. या कामासाठी आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याशी सातत्याने पाठपुरावा करून माजी नगरसेवक हारुक खाटीक, माजी नगरसेविका मंगला सैन आणि विजय सैन यांनी प्रयत्न केले होते. बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असलेल्या या कामामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
लिमडावाडी परिसरात, नवापूर शहरातील लिमडावाडी परिसरात काँक्रिटी रस्त्याचे उद्घाटन झालेले आहे. तो निधी नगरोत्थान या निधीतून तो रस्ता करण्यात येणार आहे आणि या निधीसाठी हा काँक्रिटीकरण रस्ता आहे व त्याच्यात गटार पण आहे आणि हा जो रस्ता आहे त्या आमदार शिरीष कुमारजी नाईक यांच्या प्रयत्नातून तो रस्ता झालेला आहे आणि आज रोजी त्या रस्त्याचे उद्घाटन माननीय शिरीषदादा नाईक आमदार यांच्या हस्तेच झालेला आहे. हा रस्ता चांगल्या दर्जेदार होणार आहे. तरी हा रस्त्याचं जे आहे मुसाबाई पालावाला ते जयंतीबाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंत हा रस्ता होणार आहे. हा चांगल्या दर्जाचा रस्ता होईल याच्यासाठी नागरिकांनी सुद्धा प्रयत्न करण्यात यावे आणि त्या कामावर लक्ष ठेवावे की हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी सर्वांनी हा रस्ता झालेला आहे. विकास काम असेच नवापूरमध्ये सुरू राहतील. धन्यवाद.